आज आपल्यातून दादा गेले. आजचा हा क्षण, आजची ही सकाळ महाराष्ट्रासाठी अत्यंत जड ठरलेली आहे. आज सकाळी बारामती परिसरात घडलेली एक दुर्घटना आणि त्या एका घटनेने संपूर्ण राज्याला अश्रूमध्ये बुडवलं आहे. आज सकाळी साधारण 8:45च्या सुमारास एका ज्येष्ठ, अनुभवी आणि दूरदृष्टी असलेल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. त्या अपघातात अजितदादांसह 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी केवळ बातमी नव्हती, ती प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयावर बसलेला आघात होता. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. फोन वाजत होते, पण कुणालाच हे मान्य करायचं नव्हतं. हे खरं असू शकत नाही. आपले अजितदादा इतक्या सहज जाऊ शकत नाहीत, असे शब्द लोकांच्या ओठावर होते, पण डोळ्यात अश्रू मात्र निरंतर वेदना होत्या. अजितदादा म्हणजे केवळ सत्ता, पद किंवा राजकारण नव्हतं. अजितदादा पवार म्हणजे शेतकऱ्यांची आस, शेतकऱ्यांचा विश्वास आणि सामान्य माणसांच्या अपेक्षाची ताकद होती. त्यांचे निर्णय कठोर होते, कधी वादग्रस्तही होते, पण त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे एक विचार होता. महाराष्ट्राचं भवितव्य. अपघाताची बातमी कळताच बारामतीकडे अक्षरशः जनसागर उसळला. रस्त्यावर लोक होते, पण आवाज नव्हता. सगळीकडे शांतता होती आणि त्या शांततेत दडलेला होता असह्य शोक. आज राजकीय मतभेद संपले, आज पक्ष विसरले गेले, आज सत्ताही थांबली. पंतप्रधानापासून ते विरोधकांपर्यंत सर्वांनी एक सुरात शोक व्यक्त केला, कारण आज गेलेले अजितदादा कोणत्याही एका पक्षाचे नव्हते, ते संपूर्ण महाराष्ट्राचे होते. त्यांच्या जाण्याने राज्याच्या राजकारणात एक न भरणारी पोकळी निर्माण झाली आहे. निर्णय घेणारा एक धाडसी आवाज हरपला आहे. संकटात दिशा दाखवणारा एक हात आज निघून गेला आहे. आज महाराष्ट्र शोकात आहे. आज प्रत्येक घरात हळहळ आहे आणि आज प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, अशी उंची, अशी छाप पुन्हा कोण सोडणार? एका युगाचा आज शेवट झाला आहे आणि महाराष्ट्र आज डोळ्यात अश्रू ठेवून अतिशय जड अंतकरणाने अजितदादांना निरोप देत आहे.